सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, दहा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये एस के. दोनशे तीनशे रुपये, एकावन्न रुपये, चारशे दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पाचशे रुपये, पाचशे अकरा, एकवीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सहाशे रुपये, सहाशे दहा, वीस, तीस, चाळीस, सहाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे रुपये एस के. बावीसशे रुपये, एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे रुपये, एकावन्न रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे, एकतीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये एस मार्का. एक हजार रुपये, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, एकावन्न, अठराशे, दहा एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस मार्का. एक हजार रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे, दहा एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पन्नास रुपये यस मार्का. बोला गोटी माल. तीनशे, चारशे रुपये, पाचशे रुपये, एकावन्न, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, सहाशे, सहाशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सातशे, अकरा एकावन्न, आठशे रुपये, दहा एकावन्न रुपये, नऊशे, नऊशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, एक हजार पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये यस मार्का. रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये अमोल. दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, एकावन्न रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये यस मार्का.
बोला. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, बावीसशे रुपये, एकावन्न रुपये, तेवीसशे रुपये, एकावन्न रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये.
सोळाशे, अठराशे, एकवीसशे, एकावन्न, चला बावीसशे, एकावन्न, चला तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे,
यस मार्का. बोला.
अकराशे, बाराशे, एकावन्न, एकावन्न, पंधराशे, एकावन्न,
अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, एकावन्न रुपये, चौदाशे रुपये, एकावन्न रुपये, पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये डबल एस.
एकावन्न, सतराशे,
बोला. आठ झाले. एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे रुपये, दहा, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, बाराशे रुपये, बाराशे एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे साठ रुपये.
एकावन्न, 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 तेराशे, तेरा पन्नास देऊन टाका.
यस मार्क. बोला करडा.
घ्या.
चल भाई करा. माल दिखाना जरा इधर नजदीक आके. बोला शेठ. एक हजार रुपये, एकावन्न रुपये.
अकराशे एकसष्ट,
खरडा खरडा खरडा.
अकराशे एकसष्ट, एकसष्ट करा अकराशे एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे,
अकराशे रुपये खरडा माल. अकराशे एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बाराशे रुपये.
अकरा, बाराशे अकरा, अकरा, एकवीस, एक्केचाळीस, एकसष्ट, तेराशे रुपये,
खरडा माल बाराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के. बोला.
पाचशे, अकरा,
पाचशे रुपये, एक्कावन्न रुपये, सहाशे अकरा, एक्कावन्न रुपये, सातशे रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, आठशे, आठशे दहा, वीस, तीस, चाळीस, आठशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये एस के.
अकरा, एकावन्न, एकाहत्तर, दहा, पन्नास,
तुझको अरे ये नाही, चला. बोला.
पंधराशे,
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, एकावन्न रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये एल जी.
एकवीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, सत्तावीसशे, एकोणतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, करा चौतीसशे, एकावन्न, करा पस्तीसशे, एल जी.
ए रे बाबू, लोकांना आवाज तिकडे नाही गेला पाहिजे, मग त्यांना खाता येईल. आज गंमत असते ती. बोला.
हजार, एक हजार.
हं? एक हजार रुपये, एक्कावन्न रुपये, बिस्किट कलर, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एल जी.
अकराशे. करा बाराशे. पंधराशे. पंचवीसशे. सध्या अकराशे.
पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, एकावन्न रुपये, सतराशे रुपये, एकावन्न रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पन्नास, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये एल जी.
सोळाशे. एकोणीसशे. दोन हजार. पन्नास. साठ.
माल काढूनच घ्या बरं का, जाऊन टाईम आहे मला. बोला. एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, एकावन्न रुपये, तेराशे रुपये.
अकराशे. बारा पन्नास.
अरे इधर देखना है, उधर क्या है तेरा? ये इधर जरा माल दिखा कैसा है. तेराशे रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये अमोल. सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, दहा, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार आणि अकरा रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये एल जी. बोला.
ठीक आहे, पाचशे.
बोला. जरा इधर नजदीक लाने का ऐसा. ए यार तू ये ना. बोला.
पाचशे.
पाचशे रुपये, एक्कावन्न रुपये, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, नऊशे दहा एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये आणखी दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, दहा एकावन्न रुपये, सहाशे अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, सातशे रुपये, सातशे दहा, सातशे वीस, सातशे वीस रुपये, सातशे तीस रुपये, सातशे चाळीस रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये आर के.
सहाशे.
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, एकावन्न, तेवीसशे, दहा एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सव्वीसशे, दहा एकावन्न, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, एकावन्न, छत्तीसशे, एकावन्न, सदतीसशे, अडतीसशे, एकावन्न, चार हजार, चार हजार, चार हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे एकावन्न, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे एकावन्न, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये अमोल. दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे रुपये, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये यस मार्का. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकावन्न, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेवीसशे रुपये, एकावन्न, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये यस मार्का. एक हजार रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे, एकावन्न, तेराशे, दहा एकावन्न, चौदाशे रुपये, एकावन्न, पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे दहा अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये यस मार्का. सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एकावन्न रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बाराशे रुपये, बाराशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्के एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये यस मार्का.
बोला. एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस के. दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, एकावन्न, पाचशे रुपये, दहा एकावन्न रुपये, सहाशे अकरा, एकावन्न रुपये, सातशे रुपये, सातशे अकरा, एकवीस, एकतीस, सातशे पन्नास रुपये एस के.
पन्नास.